की सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येनंतर नवीन प्रकरण सुद्धा सुरुवात झालेली आहे, ते पण आपल्याला सांगतो. आपल्याला माहिती असेल की परभणी ते मुंबई एक लॉंग मार्च निघाला होता. निघाला होता की नाही? निघाला होता का? निघाला होता? तो मुंबईला पोचला का? नाही, मुंबईला पोचला नाही. सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळाला का? नाही. पण तो मोर्चा पण पोचला नाही. तर नक्की काय झालं? काही आपल्यातले दलाल स्वतःची नेतेगिरी उभी करायला सोमनाथ सूर्यवंशींच्या साठी एक लॉंग मार्च घेऊन परभणी ते मुंबई निघाले. जशी लोकांची संख्या मागे मागे पडत गेली, जसे पोलिसांचे टप्पे टोलवे ऐकायला लागले, जरा जिकडे पोलिसांची डेअरिंग करायला लागली, धतिंग करायला लागली किंवा पोलिसांची अंगावर घ्यायला लागलं, तेव्हा ह्या सगळ्यांची फाटली आणि हे मागे मागे चालायला लागले. आणि म्हणून हा जो लॉंग मार्च परभणीमधनं सोमनाथ सूर्यवंशींच्या न्यायासाठी निघाला होता तो मुंबईला पोचलाच नाही. आणि ह्या सर्व दलालांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की तुम्हाला नेतेगिरी करायची बिंदास करा, तुम्हाला नेता व्हायचंय बिंदास व्हा, तुम्ही चांगलं काम केलं तर वंचित मधनं तिकीट द्यायची जबाबदारी माझी. पण जर तुम्ही एका शहीदाच्या मयतीवरती तुमचे दलालीची नेतेगिरी उभी करायला सुरुवात केली तर हा समाज तुम्हाला कुत्र्यासारखा तोडवल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
काल परभणीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे चिरंजीव, आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक सुजातदादा आंबेडकर परभणीमध्ये शांतता रॅली काढण्यासाठी आले होते. दहा डिसेंबरला परभणीमध्ये जी संविधानाच्या विटंबनेची घटना घडली, त्यानंतर परभणीच्या तरी सर्वांनाच माहीत आहे की परभणी प्रकरणामध्ये दहा तारखेपासून तर सोमनाथची अंत्ययात्रा होईपर्यंत संपूर्ण प्रकरण हे लोकनेते विजय वाकोडे यांनी सांभाळलं होतं. जेव्हा विटंबना झाली त्या ठिकाणी वाकोडे साहेब रस्त्यावर आले. त्यांनी तुरंत कलेक्टरला फोन केला, कलेक्टरला त्या ठिकाणी बोलवलं. त्या ठिकाणी बोलवल्यानंतर कलेक्टरनी त्या ठिकाणी ग्वाही दिली की मी यांच्या ह्याला ह्याच्या ह्याच्यावर कारवाई करणार आहे, सोडणार नाही, शांतता पाळा.
त्या ठिकाणाहून सगळ्या लोकांना घरी पाठवण्याचं काम वाकोडे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी दहा तारखेला संध्याकाळी मोंढा पोलीस स्टेशनला मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये सुद्धा वाकोडे साहेबांना नेतृत्व करत पुढील भूमिका घेत त्या पोलीसवाल्यांना सांगितलं होतं की बाबा उद्या या प्रकरणात आमचं परभणीमध्ये बंद आंदोलन होणार आहे, या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्हाला उद्या रस्ता रोको करायचे, त्यामुळं तुम्ही तुमचं जे पोलीस प्रशासन लावायचे त्याची ती सर्व संपूर्ण नियोजन लावा. पण त्या ठिकाणी अशोक घोरबांड होते, त्या त्या दिवशी एस पी परभणीत नव्हते, एस पी रजेवर गेलेले होते. आणि अशोक घोरबांडनी हो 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 करत या प्रकरणावर त्यांना हे करायचंच होतं. वाकोडे साहेबांनी त्यांना सांगितलं की तुम्ही या प्रकरणावर लक्ष द्या आणि उद्या आमचा हजारोनी माप परभणीचा रस्त्यावर येणार आहे. पण त्यांनी ते सिरियस घेतलं नाही. दुसऱ्या दिवशी जी घटना घडली तुम्हाला सर्वांना माहीत आहे. चांगलं आंदोलन सुरू असताना दुपारी एक दोनच्या नंतर पन्नास साठ जणांचा ग्रुप या लॉंग ह्या मोर्चामध्ये घुसला आणि तोडफोड करण्याचं काम सुरू केलं. तोडफोड झाली. तोडफोड झाल्यानंतर सुद्धा वाकोडे साहेब आणि त्यांच्यासोबतचे सहकारी रवी सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे हे सर्व एका गाडीमध्ये संपूर्ण शहरात फिरत होते, शांतता प्रस्थापित करत होते. हे सगळं करत असताना दंगल झाली, तोडफोड झाली झाली पोलिसांच्या गाड्या फोडल्या, पोलीसवाल्यांनी सुद्धा भीमसैनिकांना अतिशय अमानुषपणे मारलं. या घटनेनंतर विजय वाकोडे यांना एक नंबरचा आरोपी पोलीस प्रशासनाने केलं, जे की शांतता प्रस्थापित करू लागले. विजय वाकोडे, जे विजय वाकोडेंनी चाळीस वर्ष परभणीमध्ये फक्त आणि फक्त आंबेडकर चळवळ केली, वळवळ केली नाही, कोणत्याच पक्षाला दावणीला बांधले गेले नाही. त्यांच्यामुळंच या आंदोलनामध्ये सोमनाथची जी बॉडी होती ती संभाजीनगरला पाठवण्यासाठी त्यांनी जिल्हाधिकाऱ्याच्या घरी जाऊन रिक्वेस्ट केली की साहेब आम्हाला पोस्टमॉर्टम नांदेडला करायचं नाही, आम्हाला पोस्टमॉर्टम संभाजीनगरला करायचे. संभाजीनगरला जे आमचे डॉक्टर होते सर्व बौद्ध समाजाचे, त्यांना फोन केला, त्यांना सर्वांना परिस्थिती सांगितली, त्यांना सर्वांनी तिथं पाठवलं आणि जी पोस्टमॉर्टम झाला ते संभाजीनगरला झाल्यामुळंच सोमनाथच्या मृत्यूचं कारण समोर आलं. वाकोडे साहेबांनी जे आंदोलन सुरू केलं होतं दहा तारखेपासून, तब्येत खराब असताना त्यांना हैदराबादला जाऊन ॲडमिट व्हायचं होतं अकरा तारखेला, पण दहा तारखेच्या त्या प्रकरणामुळं ते हैदराबादला गेले नाही आणि परभणीमध्ये थांबले. सहा दिवस स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली, गोळ्या नाही खाल्ल्या, नाश्ता नाही केला, पाणी नाही पिलं आणि ते आंदोलन त्यांनी हाताळलं.
स्वतःचा जीव त्यांचा त्या त्या ठिकाणी गेला. त्या सोमनाथच्या अंत्ययात्रेच्या वेळेस सोमनाथची बॉडी परभणीत येईपर्यंत स्टेजवर वाकोडे साहेब बसून राहिले. त्यांना श्वास घ्यायचा त्रास होऊ लागला, कोणालाच सांगितलं नाही त्यांनी. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी आले होते, त्यांच्या बाजूलाच माझे वडील बसले होते. एवढा त्रास होत असताना, सहा दिवसाचं आंदोलन उभारलेलं असताना परभणीच्या गौतमनगरमधून त्यांनी सोमनाथ गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी मोर्चा काढला. एस पी ऑफिस समोर समोरून मोर्चा गेला. हजारोच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी जमले उपोषणाच्या मैदानावर. ह्या लोकांना शांत ठेवण्याचं काम त्यांनी केलं. सोमनाथच्या बॉडीला जोपर्यंत सोमनाथची बॉडीची त्या स्मशानभूमीत जाऊन त्याची अंत्ययात्रा होत नाही तोपर्यंत माझा बाप त्या ठिकाणी काहीच बोलला नाही. स्वतःचं काय दुखाले त्यांनी सांगितलं नाही. त्यांचं दुखलेलं कोणाला त्यांनी सांगितलं नाही. त्यांनी ते लोक जर लोकांना त्यांनी तिथं डिस्टर्ब केलं नाही, लोकांना एका जागी बसवून ठेवलं आणि इतकं मोठं आंदोलन त्यांनी स्वतः हाताळलं. कॉम्बिंग ऑपरेशनचं जे सुरू केलं होतं, कॉम्बिंग ऑपरेशन पोलीसवाल्यांनी, वाकोडे साहेबांचं भाषण तुम्ही सर्वांना ऐकलं असेल की त्या शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये त्यांनी जे प्रशासनाला एस पी कलेक्टरला बोलले त्याच्यानंतर कॉम्बिंग ऑपरेशन थांबलं. परभणीच्या आंदोलनाचं नेतृत्व वाकोडे साहेबांनी केलं आणि त्यांच्यामुळं काही गोष्टी झाल्या, पण ह्या गोष्टी काही लोकांना मान्यच करायच्या नाहीत. वाकोडे साहेबांनी काय केलं हे परभणीकरांना माहीत आहे, पण परभणीतले बी काही हरामखोर लोक आम्हाला आमच्या लॉंग मार्चवर कमेंट करतात. आमच्या बापाला वाकोडे साहेबांना जी परभणी चाळीस वर्ष शांत ठेवली त्या वाकोडे साहेबाबद्दल ते बोलतात. लॉंग मार्च काढायचं कारण काय होतं आमचं, तर आम्ही बत्तीस दिवस आंदोलन केलं होतं परभणीमध्ये. बत्तीस दिवस आम्ही परभणीमध्ये हजारो महिला बसलो होतो. एक जण आमच्याकडे जातीवादी हरामखोर अधिकारी आला नाही, एक पोलीसवाला आला नाही, एक एक जिल्हा प्रशासनाचा कोणी माणूस आला नाही. विजय वाकोडे गेल्यानंतर आंदोलन संपलं असं त्यांना वाटू लागलं, पण बत्तीस दिवस आम्ही आंदोलन त्या ठिकाणी चालू ठेवलं, पण कोणीच आलं नाही. माझ्या वडिलांनी सुरू केलेलं हा हे आंदोलन सोमनाथला न्याय मिळवून देण्यासाठीच होतं आणि सोमनाथला न्याय मिळवून देण्यासाठी सुरू केलेलं आंदोलन आम्ही मी चालू ठेवायचं हे विचार कशामुळे केला की माझ्या वडिलांना आजपर्यंत कोणाला कोणासोबत अन्याय होऊ दिला नाही. हेच दिमागात ठेवून बत्तीस दिवस आंदोलन केलं. वडील गेल्यानंतर चौथ्या दिवशीच रस्त्यावर आलो, त्या ग्राउंडवर बसलो, बत्तीस दिवस बसलो. त्यानंतर आम्ही ठरवलं की आता लॉंग मार्च काढायचा, लॉंग मार्च काढायचा काही शोक नव्हता.
पण वडिलांना सुरू केलेलं आंदोलन हे थांबवायचं नाही, थांबू द्यायचं नाही म्हणून आम्ही लॉंग मार्च मार्चचा निर्णय घेतला. लॉंग मार्चचा निर्णय घेतल्यानंतर परभणीमध्ये सुद्धा काही जणांनी आमच्यासोबत राजकारण करायला सुरुवात केली. राजकारण करायला बाप मेल्यानंतर कोणीच राजकारण करत नाही. आमच्या वडिलांनी चाळीस वर्ष दलाली दलाली केली नाही, कोणाला मॅनेज झाले नाही आणि आम्ही सुद्धा कधी जीवनात दलाली असे मॅनेजचे काम आम्ही करत नाहीत. पण काल सुजा सुजात दादा आंबेडकर यांनी भर सभेत आम्हाला सांगितलं की हे जे लॉंग मार्च निघाला होता तो मुंबईपर्यंत पोहोचला नाही, हे दलालाची टोळी आहे, हे मॅनेज झालेले आहेत. आदरणीय भैयाला मला सांगायचंय की आमचा लॉंग मार्च नाशिकपासून जेव्हा वापस आलता तेव्हा तुम्ही म्हणले, तेव्हा तेव्हा आम्हाला भरपूर जणांनी आमच्यावर टीका केली की लॉंग मार्च मॅनेज केला, लॉंग मार्च असा केला, लॉंग मार्च तसा केला, पैसे घेतले. आमच्या जिल्ह्याची पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर या आमच्या मागं लागल्या होत्या. त्यांच्या म्हणण्यावर जेव्हा त्यांनी पाच जण सस्पेंड केले तेव्हा आम्ही नाशिकपाशी थांबलो. आमच्या काही मागण्या त्या ठिकाणी त्यांनी लेखी दिलं, पण तेव्हा लोक आम्हाला म्हणले की लॉंग मार्च मॅनेज झाला, लॉंग मार्चनं पैसे घेतले. जर लॉंग मार्चनं पैसे घेतले असते, मॅनेज झाला असता तर पुन्हा लॉंग मार्च दोन तारखेला नाशिकहून निघाला नसता. एक रुपयाचं आमच्याकडे नियोजन नव्हतं. आम्ही भिकारी माणसं आहेत, आमच्याकडे पैसे नाहीत, काय नाही. आम्ही जयंत्या करायला लोकांची गाडी, एकाचं डिझेल, असं आमचं चालू असते. आमच्या बापाने एक रुपया कमवला नाही आणि त्या ठिकाणी नाशिकहून एक रुपया खिशात नसताना त्या गाडीवाल्याला याला आम्ही आमच्या शब्दावर त्यांना घेऊन आलो. त्यांना नाशिकपासून आम्ही निघालो आणि मोर्चा आम्ही घाटकोपरपर्यंत नेला. आम्ही थांबलो नाही. आम्ही आदरणीय सुजात दादा म्हणले की पोलीसवाल्याला भिवून वापस आले. सुजात दादा आमच्या मुलुंड नाक्यापाशी जेव्हा आमचा मोर्चा आलता तर फक्त शंभर जण आम्ही लॉंग मार्च मध्ये होतो आणि एक हजार पोलीसवाले त्या ठिकाणी होते. एकही भीमसैनिक डगमगला नाही, एकही आमची भीम भीमाची वाघीण डगमगली नाही. सगळ्या पोलीसवाल्यांना उत्तर द्यायला आम्ही तिथं खंबीर होतो. कोणताच नेता आमच्यापाशी त्या त्या ठिकाणी आला नाही. माननीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी फोनवर बोलले आणि रामदास आठवले साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी त्या डीसीपीला बोलले. दुसरं कोणी आम्हाला आम्हाला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी आला नाही. जेव्हा आम्ही परभणीत बत्तीस दिवस आंदोलन करू लागलो तर वंचितचा एक एक कार्यकर्ता सुद्धा आमच्या आंदोलनात आला नाही. आम्ही जर आम्ही जर लॉंग मार्च काढत काढत असताना आमच्यासोबत सोमनाथची आई जालन्यापर्यंत त्याचा भाऊ एक आला आमच्यासोबत. त्याच्यानंतर त्याच्या आईला सुद्धा आमच्याकडे येऊ दिलं नाही, सोमनाथच्या भावाला आमच्याकडे येऊ दिलं नाही. परभणीमध्ये वेगळा मोर्चा काढला. आम्ही फक्त सोमनाथला आणि विजय वाकोडे बाबाला न्याय देण्याचा प्रयत्न करू लागलो त्या ठिकाणी आणि तुम्ही आम्हाला दलाल म्हणता, मॅनेज झाले म्हणता.
यांना चपलीनं तुडवा म्हणता, यायला कुत्र्यासारखं मारा म्हणता. आंबेडकर चळवळ जर जीवन ठेवायचं काम आम्ही करत असू आणि ते जर चुकी असेल तर आम्हाला आम्हाला काय करा, तुम्ही फाशी देऊन टाका आणि मारून टाका, पण असे आरोप आमच्यावर लावू नका साहेब. कारण की बाप बापासाठी आम्ही आंदोलन केलं होतं, आम्हाला शोक नव्हता, मला काहीच माहीत नव्हतं. एवढा संघर्ष माझ्या वाट्याला कधी येईल मला माहीत नव्हतं, पण वडील गेल्यानंतर हा संघर्ष माझ्या वाट्याला आला आणि ते मी करू लागलो प्रामाणिकपणे. माझ्यासोबत तुम्ही मला नाही बोलले साहेब, तुम्ही त्या महिलांना बोलले, त्या महिलांचा अपमान झाला. ज्या महिला ज्यांचं काय घेणं देणं नाही, पण परभणीमध्ये वाकोडे साहेबाला आणि सोमनाथ सूर्यवंशीला नाही भेटा म्हणून पायानं चलू लागल्या. पाचशे ऐंशी किलोमीटर महिला पायानं चालल्या, पायाला फोड आले, पायाचे पाय फुटले त्यांचे, काही जण चक्कर आले, एका बाईला हार्ट अटॅक आला. माझ्या हातावर गाडी गेली, त्याच दिवशी गाडी माझ्या अंगावर गेली असती तर बरं झालं असतं. असे शब्द ऐकायला मला आता भेटले तरी नसते. लॉंग मार्च हा फक्त न्याय देण्यासाठी आम्ही काढला होता. आम्ही एक रुपया कोणाचा घेतला नाही. जर तुमच्याकडे पुरावा असेल तर एकाने तरी मला म्हणावं की एकाने एखाद्या आमदाराकडून, खासदाराकडून, मंत्र्याकडून पैसे घेतले किंवा काम घेतलं किंवा काय घेतलं नाही, मॅनेज झालो, हे जर तुमच्याकडे पुरावा असेल तर काय तुम्ही म्हणताल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. पण साहेब, आमचा लॉंग मार्च हा इमानदारीनं काढलेला, न्याय मागण्यासाठी काढलेला लॉंग मार्च होता. पहिल्या दिवशीपासून माझ्या वडिलांसोबत राजकारण सुरू झालं या, या ठिकाणी. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते कुठं होते? जे परभणीचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत त्यांनी नेहमी वाकोडे साहेबाला विरोध केलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून तिकीट मागण्यासाठी वाकोडे साहेब तयार होते. मुसलमान आणि दलित या ठिकाणचं समीकरण परभणीमध्ये बनलं होतं, पण त्या ठिकाणी परभणीच्याच काही फालतू लोकांना, वंचित बहुजन आघाडीचे लोक एवढे बेकार आहेत परभणीमधले, मी तुम्हाला खरं सांगतो की त्या लोकांनी वाकोडे साहेबाबद्दल इतकं विष पेरलं त्या ठिकाणी की वाकोडे साहेबाला त्या ठिकाणी तिकीट दिलं नाही. जे लोक मॅनेज होतात त्यातला त्याच लोकांना परभणीमध्ये आजपर्यंत तिकीट भेटलेलं आहे आणि ते मॅनेज लोक होणार आहेत. आम्ही मॅनेज होणारे लोक नाहीत, आम्ही कोणालाच मॅनेज होत नाहीत. आम्हाला मॅनेज करायला चांगले चांगले बेजार झालते जिंतूरपासून नाही तर परभणीच्या पहिल्या मुक्कामापासून, टाकळी कुंभ कुंभकर्णापासून, पालकमंत्र्यापासून तर सगळे आमदार खासदार आम्हाला मॅनेज करायला तयार तयार होऊ लागले, आमच्या मागे मागे फिरू लागले, पण कोणाला आम्ही मॅनेज झालो नाहीत. बाबासाहेबाचे आम्ही लेकरं आहेत. आनंदराज आंबेडकर साहेब आणि माझा नेते आहेत आनंदराज आंबेडकर साहेब, मी रिपब्लिकन सेनेमध्ये काम करतो. आनंदराज आंबेडकर साहेबांनी त्या ठिकाणी आम्ही जेव्हा पोहोचलो चैत्यभूमीला, त्या ठिकाणी आनंदराज साहेब आले, त्यांनी आमचं स्वागत केलं आणि त्यांनी आम्हाला स्वतः बोलले की आशिष आणि तुमच्या सर्व टीमला मी सल्यूट करतो की तुम्ही हा जो लॉंग मार्च काढून दाखवला हे कोण काय शक्य नाही. हे तुम्ही जे केलं हे आंबेडकर चळवळीला बळ देण्याचं काम केलंय. महाराष्ट्रामध्ये जी आंबेडकर चळवळ धूळ खात पडली होती, त्या चळवळीला पुन्हा ताकद देण्याचं काम या लॉंग मार्चनं केलंय. लॉंग मार्च मॅनेज मार्च नाही, स्वाभिमानी मार्च होता. परभणीपासून किती हाल अपेष्टा आमच्या महिलांचे, आमच्या भीमसैनिकांच्या झाल्या आम्हाला माहित आहेत. एक जण आमच्या मोर्चामध्ये येऊन आम्हाला सपोर्ट करायला तयार नव्हतं. अहो, राजकारण आम्हाला करायचं नाही, मला काय महाराष्ट्राचा नेता व्हायचं नाही, परभणीचा बी मला नेता व्हायचं नव्हतं. माझ्या वडिलाच्या नाव राख टिकवण्यासाठी मी परभणीमध्ये ह्या चळवळीमध्ये काम करतो. आज घरदार मी बी सोडून दिलेलं आहे. जसं माझ्या वडिलांना घरदार सोडलं, लेकरा बाळाचा विचार केला नाही, एक रुपयाचा विचार केला नाही, कमाईचा विचार केला नाही, त्या वाकोडे साहेबाचा मी मुलगा आहे आणि वाकोडे साहेबाचा मुलगा सुद्धा कोणाला मॅनेज होत नाही साहेब. नित्यांत आदर मला आंबेडकर घराण्याबद्दल आहे. माझे बाळासाहेब आंबेडकर, माझे आनंदराज आंबेडकर, माझे भीमराव आंबेडकर, हे सर्व माझ्यासाठी आदरास्थान आहे. मी आंबेडकर घराण्यात काम करतो ना, तरी एवढ्या खालच्या पातळीची टीका टीका करता तुम्ही की मॅनेज झाले, असे झाले, तसे झाले. याच्यानी असे जर करत राहताल तर तुम्हाला सांगतो, आंबेडकर चळवळ ही संपल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे कोणीही करू द्या ना, कोणालाही करू द्या, आम्ही तुमचेच आहेत, आम्ही तुमच्याशिवाय पुढं तुमच्या पुढं जाणार नाही साहेब. पण आम्ही जे आम्ही जे करतो ना ते सुद्धा आंबेडकर चळवळ आहे. आम्ही जे केलंय ती आंबेडकर चळवळ आहे. त्या त्या गोष्टीमुळं, लॉंग मार्चमुळं काही गोष्टी झाल्यात हे तुम्हाला आणि परभणीकरांना मानावं लागल. आणि हे झाल्यामुळंच आम्हाला असं वाटते की आम्ही जर कुठं मॅनेजच झालो नाही तर आम्हाला एवढं खालच्या दर्जावर तुम्ही का बोलता? आणि ह्या तुम्हाला जे सांगतात लोक परभणीचे, हे एक नंबरचे दलाल लोक जे तुम्हाला सांगतात की हे लॉंग मार्च असं आहे, लॉंग मार्च तसं आहे, तुमचं बोलणं नसतंय. तुम्हाला जे परभणीची टीम सांगत असते की साहेब लॉंग मार्चनं असं केलेलं आहे, लॉंग मार्चनं तसं केलेलं आहे, हे लोक काहीच कामाचे नाहीत, आंबेडकर चळवळीला शून्य लोक आहेत, ते रस्त्यावर येत नाहीत, कोणाला न्याय मिळवून देत नाहीत, फक्त बाबासाहेबाच्या आणि बाळासाहेबाच्या नावावर राजकारण करणारे लोक आहेत हे. साहेब, अशा लोकांना तुम्ही ओळखलं पाहिजे. कारण आमच्या आम्ही काढलेला इमानदारीनं केलेला लॉंग मार्च हा जर तुम्ही असा बोलून जर हा बदनाम होत असेल तर पुढं ह्यानंतर कोणीही आंबेडकर चळवळीमध्ये काम करणार नाही साहेब. विचार कराल दहा वेळा की बाबा काही केलं तर नाव ठेवतात लोक, चांगलं केलं तर नाव ठेवतात, वाईटही केलं तर नाव ठेवतात. मग आमच्यासोबत ज्या शंभर बाया होते, आमच्यासोबत जे शंभर माणसं होते, त्यांना तुम्ही विचारा, त्यांच्यासोबत चर्चा करा. मग ते सगळे जे चलत होते का येडे होते का काय? ते पागल नव्हते. स्वतःची माय बहीण लेकरं घरदार सोडून वाऱ्यावर सोडून रस्त्यावर आले होते आणि आमच्यासोबत पायानं चलू लागले. कुठं रस्त्यावर जेवणाची सोय होईल की नाही होईल, कुठं कोणाच्या अंगावर गाडी येईल, कोणाला दुखल, कोणाला हार्ट अटॅक येईल, याचा विचार कोणी केला नाही साहेब. आम्ही अतिशय प्रामाणिकपणे, आणि तुम्ही साहेब, तुम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे वाकोडे साहेबाला पहिल्यापासून डावललंय. विजय वाकोडे चाळीस वर्षाचा संघर्ष तुम्ही बघताल, कोणाला तुम्ही विचारा, परभणीमध्ये विचारा, चाळीस वर्षाचा इमानदारीनं एक रुपयाचं कुठं काही हे नाही द्यायचं. माझं वा वाकोडे साहेबाचं जे घर आहे ते सुद्धा त्यांच्या नावावर नाही. बँकेमध्ये चार हजार रुपये आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये, दुसरं काही नाही. कार घेतलेली होती, ती कार सडून खडून खराब झाली होती, मी आता ती चालू केली माझ्या वडिलाची निशाणी आहे म्हणून. एक रुपयाची कमाई नाही वाकोडे साहेबाची. त्या वाकोडे साहेबाचा साधा फोटो तुम्ही कुठं लावला नाही. त्या वाकोडे साहेबाचा तुम्ही कुठं जेव्हा पहिल्यांदा तुम्ही गेले होते तेव्हा तिथं त्यांचा विषय काढला नाही. जेव्हा माझी पोस्ट फेसबुकला पडली त्यानंतर वाकोडे साहेबाचं मॅटर तुम्ही त्यामध्ये घेतलं. अहो, वाकोडे साहेबासारखा चळवळीच्या माणसाला विसरून जात असाल तुम्ही तर मग चळवळीमध्ये वाकोडे साहेबासारखा दुसरा कोणी होऊ शकत नाही. मग सगळे दलालच होतील, मग या पक्षाला बांधले जातील, B J P, R S S, B S S, Rashtrawadi सगळ्या पक्षाला जातील, बांधले जातील. काय काऊन बांधले जातील की ते सांगतील की आम्हाला चळवळीत काम करू देत नाहीत, आम्ही चळवळीत काय काम केले तर आम्हाला दलाल म्हणतात, आम्हाला रिश्व पैसे घेतले म्हणतात, आम्हाला मॅनेजर मॅनेज झाले म्हणतात. आशिष वाकोडे वाकोडे बाबासाहेबाचं लेकरू कोणाच्या बापाला भेट नाही, पोलीसवाल्याला तर विरोध भेटच नाही. मी मी घाटकोपर पर्यंत मोर्चा नेला होता, मुलुंडच्या समोर मोर्चा नेला, मुलुंडला अडवलं होतं आम्हाला साहेब. हजार पोलीसवाले आम्हाला अडवू लागले, पण त्या ठिकाणी एकही भीमसैनिकाला मी हटू दिला नाही जागेवरून. मी त्यांना सांगितलं आम्हाला न्याय द्या नाही तर आमचा जीव घ्या. त्याच्या समोर गेल्यानंतर त्याच्या समोर गेल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी आमच्या महाराष्ट्राचे जे ॲडिशनल डीजी आहेत त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा आम्हाला आमच्या मागे होते. त्यांनी रिक्वेस्ट केली की तुम्ही चला मुख्यमंत्री साहेबाकडे, आम्ही गेलो नाही. पण घाटकोपरला आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला स्वतः फोन केला, आम्हाला बोलवलं, आम्हाला तुमच्याशी बोलायचंय. मग त्या ठिकाणी बोलवल्यानंतर जायचं नाही का? आमच्याला मुंबईत आल्यानंतर एका ना कोणाचा सपोर्ट भेटला ना, आम्ही शंभर जण चालू लागलो, शंभर जण फक्त आम्ही आमचं चालू लागलो. कोणी होत कोण होतं आमच्यासोबत? वंचित बहुजन आघाडीचं कोणीच नव्हतं. आम्हाला नाशिकच्या समोर फक्त रिपब्लिकन सेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या दोघांनीच आम्हाला मदत केलेली आहे. त्यांनी आमच्यासोबत थांबलेले आहेत, चाललेले आहेत. कोणी आम्हाला मुंबईत मदत केली नाही. आम्ही येड्यासारखं मुंबईत चालू लागलो. आम्हाला ऊन लागू लागलं, आम्हाला भूक लागू लागली, रस्त्यानं जेवायला भेट नाही गेलं, काही आमची सोय नव्हती. आपण नेते होतात त्या ठिकाणी आमच्या मोर्चात यायचं असतं, आमच्या मोर्चात यायचं असतं आणि त्या मोर्चाचं नेतृत्व तुम्ही करायचं असतं साहेब. आम्हाला मान्य होतं, पण तुम्ही आले नाही. आम्हाला महाराष्ट्रभरातून आम्ही बघितलं ना, गाव सोडलं की फक्त आम्ही आमच्या लॉंग मार्चवालेच आम्ही होतो, दुसरं आमच्यासोबत कोणी जुडलं नाही. आम्ही आमचं जे चळवळ केली, एक दीड महिना आम्ही जे चाललो हे इमानदारीने केलेलं काम आहे. आमच्यावर तुम्ही नाव बोट ठेवू नका, तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो, कारण हे माझा नाही माझ्या वडिलाचा अपमान आहे. माझ्या वडिला वडिलांनी जे चळवळ केली तेच पा त्याच्यावरच पाय ठेवून मी हे पाऊल उचललं होतं, लॉंग मार्च काढला होता.
पण असं आम्हाला बदनाम आपण कृपया करू नका, नाही तर माझं मला तुम्ही कालपासून काल जे बोललात तेव्हापासून मला जेवण जेवणसुद्धा जात नाही. ज्या माणसाला राग त्या माणसाला तिथे ज्याने इमानदार माणूस असते, नाही तर ज्याने केलेलं आहे त्याला कशाला राग येईल. नम्रतेची विनंती आहे साहेब तुम्हाला, भैया साहेब, लॉंग मार्च हा स्वाभिमानी लॉंग मार्च होता. त्याच्यात कोण कोण होतं कोण कोण नव्हतं हे सगळ्यांना माहीत आहे. एका जुटीनं आम्ही काम केले. आम्हाला लय नाव ठेवले, सगळ्यात जास्त नाव तुमच्या पक्षानं आम्हाला वंचित बहुजन आघाडीने ठेवले. काय आम्ही कोणाचं घोडं मारलं आम्हाला माहीत नाही, आम्ही काय पाप केलं आम्हाला माहीत नाही. लॉंग मार्च काढायचा नसता मी घरीच बसायचं असतं. मला तर असं वाटतं की माझ्या माय माय मायला, माय लेकराला, माय बायकोला टाइम दिला असता तर बरं झालं असतं. त्यांना टाइम दिला नाही, लेकरू लहान आहे माझं एक वर्षाच, त्याला टाइम दिला नाही. आईला गरज होती वडील गेल्यानंतर, तिला टाइम दिला नाही. आणि सगळं सोडून आम्ही लॉंग मार्च काढला. आणि आम्हाला महाराष्ट्राचा नेता व्हायचा नाही. महाराष्ट्राचे नेते साहेब तुम्ही आहेत, देशाचे नेते तुम्ही आहेत. आम्हाला नेताच व्हायचं नाही. आम्हाला आंबेडकर चळवळ करायची, चळवळ करू द्या आणि कृपया करून आम्हाला नाव ठेवू नका. आम्ही दलाल नाहीत, आम्ही विकले जाणारे माणसं नाहीत. मला तर वाटतं त्या त्या तेव्हाच पैसे घेऊन बसलो असतो तर आज मला काय वाटलं नसतं. एक रुपया कोणाचा घेतला नाही, एक रुपया सुद्धा मी कोणाचा घेतला नाही. लॉंग मार्चला कोणीच नाव बोट ठेवू शकत नाही. हे तुम्ही त्या लोकांना विचारा जे आमच्यासोबत होते. आणि तुम्हाला कृपया विनंती करतो की तुमचे जे परभणीला तुम्हाला सांगणारे लोक आहेत तुमच्या पक्षाचे, त्यांना सांगा काहीतरी काम करा, काहीतरी चळवळ करा, कोणाला तरी न्याय मिळवून द्यायचं काम करा, एकमेकाच्या काड्या करू नका. वाकोडे साहेबाला पहिल्यापासून विरोध करतात हे लोक, सगळ्याचे नावं माहीत आहेत. साहेबाला तिकीट देऊ नका, साहेबाचं असं करू नका, सगळे करणारे हे लोक जे माहीत आहेत, हे जे तुम्हाला सांगतात. पण असे लोक हे हे फालतू लोक आहेत साहेब, यांचं तुम्ही कृपया ऐकू नये. रियालिटी काय आहे ती मला तुम्ही विचारली असती तर मी तुम्हाला सांगितली असती. मी लॉंग मार्च नाशिकहून काढायच्या पहिले मी आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबाला भेटलो, आनंदराज आंबेडकर साहेबाला भेटलो, बाळासाहेबाला सुद्धा मी फोन केला पण त्यांचा फोन लागला नाही.
कुठलंही राजकारण आम्ही केलं नाही, कुठलीही वळवळ कोणाला मॅनेज होणं, पैसे घेणं आम्ही केलं नाही. त्यामुळे कृपया आमच्यावर नाव आम्हाला नाव बोट ठेवू नये. कदरलोत आम्ही आता. आम्हाला एवढं करून जर आम्हाला जर नावं ठेवत असाल हे लोक, तर मग आता आम्ही ह्या चळवळीतच काम करणार नाहीत. सगळं सोडून शांत बसू. आपण करा, आम्ही तुमच्या पाठीमागे राहतो. धन्यवाद. जय भीम.